सातारा जिल्ह्यात जून अखेरीला खरीपातील पेरणी 23% झाली. जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत जिल्ह्यात केवळ 4%च पेरणी झाली होती. त्यानंतरही पावसानं उघडीप न दिल्यानं पेरण्यांची गती मंदावली. दरवर्षी जून महिन्याच्या अखेरीला जून महिन्यात खरीपाच्या पेरण्या उरकलेल्या असतात. यंदा मात्र जून महिना संपला तरी ऊसाचं क्षेत्र वगळता केवळ 23%च पेरण्या झाल्या. देशात जून महिन्यामध्ये सरासरीच्या 106% पावसाचा अंदाज आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलाय. 4 जुलैपर्यंत हवामान खात्यानं अलर्ट जारी केलाय. यंदा जूनमध्ये जिल्ह्यात 155 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हा पाऊस सरासरीच्या 113% अधिक आहे. दरम्यान नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. पुण्यात पुढील 3 दिवस ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता वर्तवली. काही दिवसांपासून पुण्याचं कमाल तापमान 29 ते 30 अंश सेल्सिअस दरम्यान नोंदवण्यात येते. पुढील 3 दिवस शहरात याच प्रकारचं हवामान राहणार आहे. हलक्या पावसाची शक्यताही आहे. पावसानं दमदार हजेरी लावल्यानं नागपूरच्या चिखलदऱ्यामध्ये गर्दी वाढू लागली. पावसामुळे विदर्भाचं नंदनवन चांगलंच खुललंय. रिमझिम पाऊस सुरू असल्यानं वीकेंडला पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. भीमकुंड इथे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी सुरू करण्यात आल्यात, त्यामुळे पर्यटकांनी त्याचा आनंद घेतलाय.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.